नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गवार, टोमॅटो आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम आहेत. सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आज नरमाई दिसून आली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $12.43 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचा भाव आजही $384 प्रतिटनांवर होता. देशातील बाजारात सोयाबीन आजही 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान आहे. खाद्यतेलाचे कमी झालेले भाव आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा दबाव देशातही दिसून येत आहे. तसेच ही परिस्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील कापसाचे वायदे आज काहीसे सुधारले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज 80 सेंट प्रतिपाऊंडवर होते. देशातील वायदे कालच्या तुलनेत आज 100 रुपयांनी कमी होऊन 57,800 रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील कापसाचा भाव आजही 7,100 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होता. कापूस बाजारावर सध्या वेगवेगळ्या घटकांचा दबाव असून ही परिस्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात गवारची आवक कमी असून दुसरीकडे गवारचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव टिकून आहेत. गवारच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाणी टंचाई होती. आजही बहुतांश ठिकाणी गवारीला पाणी कमी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. त्याचा परिणाम गवारच्या बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे गवारचा भाव 4,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान आहे. गवारचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाजही व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या बाजारात मागील काही दिवसांपासून काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील आवकेवर पूर्वमोसमी पाऊस आणि वाढत्या उन्हाचा परिणाम होत आहे. आवक काहीशी कमी झाली, मात्र उठाव कायम असल्याने भाव पातळी 200 ते 400 रुपयांनी सुधारली आहे. देशातील बाजारांमध्ये सरासरी दर पातळी 1,300 ते 1,600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून एका भाव पातळीच्या दरम्यान दिसत आहे. देशात सध्या मक्याला चांगला उठाव आहे. पोल्ट्री, इथेनॉल आणि स्टार्च उद्योगाकडून मका खरेदी केली जात आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भाव पातळी टिकून आहे. मक्याला सध्या 2,100 ते 2,400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.